नमस्कार मित्रांनो, मी Namrata Shende-Jadhav आज तुमचं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आईचे ऋण का फेडता येत नाहीत हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकदा स्वामी विवेकानंदांना एका मुलाने विचारलं की आईचे ऋण का फेडता येत नाहीत? आई आणि बाबा हे तर समतोल दोन्ही पारडे सेमच आहेत, तरी पण लोक असं का म्हणतात की आईचे ऋण किंवा आईचे पांग का फेडता येत नाही? तर त्यावर स्वामी विवेकानंद त्या मुलाला म्हणाले की या तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच तुला देणार, पण त्या अगोदर तू एक काम कर. स्वामी विवेकानंदांनी त्याला एक वीट आणायला सांगितली. तीच वीट त्याला त्याच्या जवळच्या एका शेल्यामध्ये बांधायला सांगितली आणि तोच शेला आणि वीट त्याला सांगितलं की तू तुझ्या पोटावरती बांध आणि तू तुझ्या घरी जा आणि बरोबर तुझी सगळी कामं कर रोजची ठरली. आणि त्यानंतर बरोबर नऊ तासांनी तू माझ्याकडे ये. तू नऊ तासांनी माझ्याकडे आलास की मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईन. आणि वीट घेऊन तो मुलगा घरी गेला. घरी गेल्यानंतर ना त्याला नीट झोपताही येईना, त्याला नीट जेवताही येईना आणि अगदी त्याला श्वास घेणंसुद्धा मुश्किल झालं होतं. आणि त्यामुळेच त्याला नऊ तासांचा वेळ दिलेला असूनही तो तीनच तासात स्वामी विवेकानंदांकडे परत माघारी गेला. स्वामी विवेकानंदांकडे जाऊन मोठ्याने बोलला की मी तर तुम्हाला एक साधासा प्रश्न विचारला होता, त्याची तुम्ही मला एवढी मोठी शिक्षा का म्हणून दिली? त्यानंतर स्वामी का विवेकानंदांनी त्याला असं उत्तर दिलं की तुझं तुला उत्तर ऑलरेडी भेटलेलं आहे. तो मुलगा स्वामी विवेकानंदांना विचारतो, कसं काय? स्वामी विवेकानंद त्यावर म्हणतात की या विटेच्या तीन पट जास्त वजन तुझ्या आईने जर तुझ्या आईने गर्भामध्ये नऊ महिने सांभाळलं आहे. म्हणूनच सगळ्या नात्यांपेक्षा महान हे दुधाचं नातं असतं आणि म्हणूनच आई या शब्दापुढे सगळं जग लहान असतं. यासाठी आईचे ऋण किंवा आईचे पांग आपण कधीच फेडू शकत नाही. धन्यवाद.